श्री स्वामी समर्थ हा विश्वास ज्यावेळी तुमच्या मनामध्ये असेल त्यावेळी तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल आणि तुमच्या विश्वासामुळेच तुम्हाला हा आशीर्वाद आणि स्वामींचीही कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये चांगले मार्ग नक्कीच येणार आहेत तुझ्या आयुष्यामध्ये तू तु खूप मोठा धडा घेतला आहेस खूप मोठे अनुभव घेतले आहेस खूप मोठं दुःख पचवलं आहेस खूप काही अनुभव घेऊन तू आज इथंपर्यंत पोहोचला आहेस बाळा त्यामुळं त्या सगळ्या गोष्टींची स्वामींना कल्पना आहे आणि तुझ्या देखील मनाला माहिती आहे किती गोष्टी सहन करून तू इथंपर्यंत पोचला आहेस आणि तुझ्या जीवनाचा प्रवास चालू आहे आयुष्यामध्ये खूप वेळा तू पडला आहेस हारला आहेस खूप वेळा तुझे घेतलेले निर्णय तुलाच मातीत घेऊन गेलेले आहेत तुझ्यामुळं त्यामुळं तुझं नुकसान झालेलं आहे त्यामुळं त्यावेळी तुला असं वाटायला लागतं की आपली काहीही किंमत नाही आहे पण आयुष्यात बाळा तुझ्यासोबत कितीही वाईट घडलं घडू दे भविष्यात कधी घडेल त्यामुळं तुम्ही कधीही तुमची किंमत कमी होत नाही त्यामुळं आपण खूप मौल्यवान आहात ही गोष्ट तुम्ही कधीही विसरू नका नेहमी लक्षात ठेवा जे काही भूतकाळामध्ये घडले त्या गोष्टींचा विचार करून तुमच्या येणाऱ्या भविष्याला कधीच वाईट करून घेऊ नकोस कारण तुमच्याकडे खूप मौल्यवान गोष्ट आहे बाळा आणि ते म्हणजे तुझं मौल्यवान आयुष्य हे आयुष्य खूप भरपूर आनंदात राहा आणि सुखा समाधानानं जा जो अहंकारी स्वभावाचे माणसे असतात त्यांचं फक्त भांडणासाठी भांडण टीकेसाठी टीका करी ता ते करीत असतात त्यामुळे त्या लोकांकडे फारसं लक्ष देत नाही कारण त्या भांडणामागे कोणताही उद्देश नसतो कोणताही हेतू नसतो कोणतंही कारण नसतं आणि नेमकं कशासाठी भांडण सुरू आहे किंवा कशासाठी ते टीका करत आहेत ती त्याची कल्पनाही त्यांना नसते त्यामुळे अशा व्यक्ती फक्त तिथंपर्यंतच विचार करू शकतात त्यामुळं फक्त व्यायाफळ निरर्थक बडबड केली की सगळं झालं असं या लोकांना वाटत असतं त्यामुळं जे बुद्धीनं कृतीनं कार्य करण्यावर भर देतात त्यांच्यासोबत तू नेहमी राहा तसा विचार कर पण जे फक्त वायफळ बडबड करतात पण कृतीतून त्यांच्या काही घडत नाही किंवा त्यांची काही करण्याची तयारी नसते फक्त मोठ्या मोठ्या बाता आणाभाका घेणारे लोक काहीच करू शकत नाहीत त्यामुळं त्या गोष्टी त्या लोकांकडे दुर्लक्ष केलेलं कधीही चांगलं आयुष्यामध्ये जर तुला काही करायचं असेल जर तुला काही घडवायचं असेल तर तुझ्याकडे हजार बाबीपणा खूप महत्त्वाचा आहे बाळा तू कितीही आयुष्यामध्ये प्रयत्न करत असशील कितीही काम करत असशील आणि तरी देखील तुझ्याकडे हजार जबाबेपणा नसेल तर काही अर्थ नाही आहे हजार जबाबीपणा म्हणजे काय तर प्रत्येक वेळी तुझ्याकडे कुठल्याही कामासाठी आळस नसावा कोणतीही गोष्ट शिकण्याची करण्याची तुझ्याकडे वृत्ती असावी जे तू तुझ्या आजूबाजूला अनेक लोकांमध्ये पाहिले नसेल कारण तसा हजार जबाबीपणा प्रत्येकाकडे असेलच असं नाही आहे ज्याच्याकडे आळस भरलेला असतो त्याच्याकडे हजार जबाबीपणा नसणारच आहे त्याला कितीही गोष्टी समजावून सांगितल्या कुठल्याही गोष्टीचं सा करण्यासाठी प्रेरणा दिली प्रवृत्त प्रावुरु, प्रवृत्त केलं तरी देखील त्याच्यामध्ये फरक पडणार नाही आणि तो त्या गोष्टी करण्यासाठी तयार होणार नाही कारण त्याला ती करायचीच नसते त्यामुळे तू नेहमी लक्षात घे अशा लोकांमागे तू तु तुझा तु वेळ वाया घालू नकोस त्यामुळे तुझ्याकडे जे आहे ते खूप चांगलं आहे त्यामुळे तू तुझ्यावर तु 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 लक्ष केंद्रित कर आणि तुझं कार्य करत राहा बाळा एक गोष्ट कायम लक्षात घे जर तुझं नशीब तुला जर काही चांगलं देणार असेल तर त्या गोष्टीची सुरुवात नेहमी कठीण गोष्टीनेच होत असते बाळा आणि जर नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात नेहमी अशक्य गोष्टीने होत असते जे तुझ्या आयुष्यात झालेलं आहे बाळा नेहमी लक्षात की आयुष्यातलं तुझा सगळ्यात मोठा अनुभव तुझं सगळ्यात मोठं कष्ट म्हणजे हे एक महासागर आहे ह्या महासागरातलं तुझा अनुभव हा खूप मोठा तुझ्या आयुष्याचा पाया आहे बाळा जे आजपर्यंत तू घेतला आहेस ज्या अनेक प्रकारच्या व्यक्ती तू बघितल्या आहेस अनेक प्रकारच्या लोकांचे विचार तू बघितले आहेस त्यामुळे तुला जगण्याचा दृष्टिकोन माहिती आहे लोक कसा विचार करतात किंवा जीवनाकडे कसं बघतात त्यामुळं ते अनुभव प्रत्येक गोष्टीचा अनुभव तुझ्याकडे आलेला आहे त्यामुळे आयुष्य जगताना तुला प्रत्येक मार्गावरती प्रत्येक टप्प्यावरती त्याचा तुला फायदाच होणार आहे जे अनुभव तू घेतला आहेस त्यामुळे तुला लोक तू ओळखू शकणार आहेस त्यामुळं जीवन जगताना महत्त्वाचं काय आहे किंवा चुकीचं काय काय आहे बरोबर काय आहे या गोष्टी तुला समजायला मदत होणार आहे त्यामुळं अनुभव हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा भाग आहे जे तुझ्या आयुष्याचा एक भाग आहे बाळा पुस्तकी ज्ञान हे माणसाला आयुष्यात खूप गरजेचं असतंच पुस्तकी ज्ञानानं माणूस हा समृद्ध होत असतो पण त्याच्याकडे व्यवहार ज्ञान येतं ते त्याच्या अनुभवानं त्याच्या कर्मानं त्याचा आयुष्यातला व्यवहार कसा आहे यावरून तो माणूस कसा आहे हे कळत असतं ता बाळा त्यामुळं लोकांना ओळखण्यामध्ये तू चूक करू शकत नाहीस कारण तुझ्याकडे तू तु ओळखण्याची दृष्टी आहे आणि त्याचा तुझा दृष्टिकोन आहे आणि तसा तुझ्याकडे अनुभव आहे त्यामुळे तू कुठलाही वेळी चुकू शकणार नाहीस आणि तुझे कुठलेही आणि तुझे कुठलेही घेतलेले निर्णय बरोबर ठरतील त्यामुळं याची तुझ्याकडे खात्री असेल की मी जे काही करतो आहे ते अचूक आहे बरोबर आहे यामुळे कुणाचं नुकसान होणार नाही झालं तर चांगलं होईल असा तुझ्याकडे आत्मविश्वास येईल आणि तुला प्रत्येक गोष्ट निर्णय घेण्यामध्ये तू सक्षम असेल हा सगळा अनुभवाचा खेळ आहे बाळा त्यामुळं माणूस जन्माला आल्यानंतर तो एक फक्त अनुभवाने जस जसं सगळ्या गोष्टी आपण शिकत जातो तस तसे आपण समृद्ध होत जातो सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला लागतात माणसाचा जन्म झाला की त्याला फक्त काही माहिती नसतं त्याच्याकडे ना कोणता अनुभव असतो ना कुठल्या गोष्टीच्या त्याला कल्पना असते जग कसं असतं हेही त्याला माहिती नसतं पण जसजसं तो यामध्ये पाऊल टाकतो आणि जसजसा वाढत जातो तसतसं त्याला अनुभव यायला लागतात आणि सगळ्या गोष्टी कळत जायला लागतात आयुष्यामधला सगळ्यात मोठा पाया आपला हा शिक्षण असतो तिथून सुरुवात होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संस्कार असतात जे वेळीस तुझ्यावर झालेले असतात पण त्यासोबतच फक्त संस्कार असून कामाचं नाही कारण तुझ्याकडे अनुभव कष्ट आणि प्रत्येक गोष्टीची जाणीव असायला हवी त्यामुळं जसजसे तुझ्याकडे जाणीव असेल तस तसे तुझ्यामध्ये सुधारणा होणार आहे आणि तुझं व्यवहारही नेहमी चांगलं राहणार आहे असं नाही आहे की इतर लोक काय करतात ते बघून तुझ्या मनामध्ये देखील चुकीच्या जा मार्गावर जाण्याची विचार आलेले आहेत त्यामुळं संगत नेहमी आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची ठरते बाळा आपण कोणासोबत आहोत आपल्याला लोक कशी आहेत आपले मित्रपरिवार आपल्यासोबत कसा आहे आपल्याला चांगल्या गोष्टी सांगतात की वाईट मार्गाला जाण्याचा सल्ला देतात हे नेहमीच गरजेचं आहे तू कोणत्याही व्यक्तीकडून सल्ला घेत असील तर नीट पारखून घे जर त्यातून तुझं हित होणार असेल तुला त्यातून तुझं चांगलं होणार असेल तर तू तो सल्ला मान्य कर ऐक नाहीतर ऐकून तिथल्या तिथे सोडून दे यावरून तुझी संगत कशी आहे किंवा तुला सल्ला देणारी व्यक्ती कशी आहे ते तुला कळेल त्याचे विचार तुला कळतील की त्याला तुझं चांगलं भा बघवणार नाही त्यामुळं तुझं नुकसान होईल असा काहीतरी तो तुला सल्ला देऊ शकतो त्यामुळे तिकडे तू दुर्लक्ष कर या सगळ्या गोष्टी तुला तेव्हा समजतील ज्यावेळी तुझ्याकडे प्रत्येक गोष्टीची जाणीव असेल अनुभव असेल आणि तुझ्या मनाची तयारी असेल बळा ज्यांना कुठल्याही गोष्टीची जाणीव नसेल आणि सगळ्या गोष्टी त्यांना पदरात आपोआप मिळालेल्या असतील तर त्या त्या लोकांचे विचारसरणी वेगळे असतील